नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू होतोय आणि उन्हाळ्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस आपल्याला काहीतरी हलकं फुलकं किंवा मग मस्त असं चटपटीत चटकदार खावंसं वाटतं. मग आपण फेरफटका मारायला बाहेर जातो आणि खाऊन येतो, पण बाहेर खाण्यापेक्षा त्यापेक्षाही भन्नाट चटपटीत चवीची रेसिपी घरीच बनवूया. संध्याकाळी खाल्ली की मग रात्रीच्या जेवणाचीही गरज पडत नाही. तर इथे आपण एक वाटीभर कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला एक चटणी करायची आहे, तर कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्यासुद्धा राहू दिलाय. कोथिंबीर स्वच्छ धुवून वापरायची. त्यामध्ये सारख्याच वाटीने अर्धी वाटी पुदिना घ्यायचा, कोथिंबीरीच्या निम्माच पुदिना घ्यायचा. यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं, मीठ कमीच घालायचं, जास्त घालू नका. सोबतच अर्धा चमचा चाट मसाला घालायचा, तो नसेल तर आमचूर पावडरसुद्धा घालू शकतात. अर्धा चमचा भाजलेले जिरे, कच्चे जिरे न घालता भाजलेले जिरे घालायचे. 2 हिरव्या मिरच्या किंवा तुमच्या आवडीप्रमाणे आणि छोटासा आल्याचा तुकडा. त्यासोबत 2 चिमूट हिंग घालायचा, याने या चटणीची चव खूप छान लागते. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. आमचूर पावडर घालणार असाल तर लिंबाचा रस थोडासाच घालायचा, पण घालायचा, चव छान लागते. त्यानंतर चटणीला छान बाइंडिंग यावी, रंग छान राहावा, दाटसरपणा यावा म्हणून 2 चमचे ही बारीक शेव जी पोह्यांवर आपण सर्व करतो ती. शेव नसेल तर बुंदी घाला, बुंदीही नसेल तर भाजलेल्या फुटाण्यांची डाळ घातली तरीही चालेल. 2 चमचे पाणी घालून बारीक चटणी वाटूया. वाटताना गरज पडली तर मी थोडंसं पाणी अजून घातलं होतं, पण खूप जास्त पातळही करायची नाही. रंग खूप छान आलेला आहे. तर चटणी एका वाटीमध्ये काढून घेऊया. अशी दाटसर चटणी करून ठेवली की फ्रीजमध्ये 4-5 दिवस छान टिकते. पुढची तयारी करेपर्यंत हिला झाकून फ्रीजमध्ये ठेवते. तर आता इथे माझ्याकडे या भिजवलेल्या चिंचा आहे. तर 150 ग्रॅम इतक्या चिंचा मी 2 तास आधी पाण्यामध्ये भिजवल्या होत्या. तुमच्याकडे वेळ नसेल तर अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजवल्या तरीही चालेल. इथे मला खरं तर 100च ग्रॅम चिंचांची गरज होती, पण मी 150 ग्रॅम का भिजवल्या, तर या चिंचांमध्ये चिंचोकेसुद्धा आहे, म्हणजे त्यांच्या बिया आणि रेषा, थोडासा कचरासुद्धा आहे. आता ह्या चिंचा भिजल्या, मी स्वच्छ हाताने यांना चांगल्या कुस्करून घेते, म्हणजे जर भिजल्यानंतरचा संपूर्ण पल्प निघेल आणि ज्या रेषा बिया आहेत त्या 50 ग्रॅम इतक्या असतील त्या निघून जातील आणि मला बरोबर 100 ग्रॅम इतका पल्प मिळेल. आता तुम्हाला हे करायचं नसेल तर मार्केटमध्ये सीडलेस स्वच्छ चिंचासुद्धा मिळतात, त्या आणून तुम्ही भिजवून त्यांना भिजल्यानंतर मिक्सरला ग्राइंड करून घ्या. छान वाटलं की चाळून घ्या, तुम्हाला स्वच्छ पल्प मिळेल. आता मी या 150 ग्रॅम चिंचा भिजवल्या होत्या, छान अशा कुस्करून घेतल्या, चाळणीने गाळून घेते, वरती संपूर्ण कचरा राहील आणि खाली पल्प मिळेल. चिंचा भिजवताना ना जास्त पाणी वापरायचं नाही, फक्त चिंचा व्यवस्थित बुडतील इतकंच पाणी घालायचं. छान असं मी गाळून घेतलेलं आहे. इथे मला बरोबर 100 ग्रॅम इतक्या चिंचांचा पल्प मिळेल. आता हा पल्प आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे.
त्यानंतर 100 ग्रॅम चिंचांसाठी 150 ग्रॅम इतका गूळ घालायचा आहे. वजनी मोजायला तुमच्याकडे मेजरिंग स्केल नसेल तर मोजण्याची काही गरज नाही. एक वाटीभर चिंच भिजवायची, त्यासाठी 1.5 वाटी गूळ घ्यायचा. गूळ चिरून किंवा फोडून किसून घ्यायचा, म्हणजे पटकन विरघळतो आणि आपल्याला मोजताही येतो. एक वाटीभर चिंच घेतली तर त्यासाठी बरोबर 1.5 वाटी तुम्ही गूळ घ्यायचा. हे भांडं आपण आता गॅसवर ठेवलंय, गॅस मध्यम ठेवायचा आणि छान असं मिक्स करत करत मध्यम आचेवर गूळ चिंचामध्ये छान विरघळवून घ्यायचा आहे. चिरलेला किंवा फोडलेला असला ना की पटकन विरघळला जातो. तर परत एकदा सांगते की चिंच भिजवताना ना जास्त पाणी घालू नका, कारण पाणी जास्त असेल तर चटणी शिजवायला खूप वेळ लागतो आणि थोडं जरी पाणी आपल्या चटणीमध्ये राहिलं ना तर मग चटणी जास्त दिवस टिकत नाही, म्हणून चिंच बुडतील इतकंच पाणी घालायचं. आता या मिश्रणाला छान उकळी आली. यामध्ये पाव चमचा कश्मीरी मिरची पावडर घालायची, जी चवीला अजिबात तिखट नसते पण रंग हिचा छान येतो. याने या चटणीचा रंग खूप छान येतो. त्यानंतर पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची, सोबतच थोडंसं मीठ घालायचं. छान एकजीव करून मध्यम आचेवरती ही चटणी आपल्याला छान उकळून घ्यायची आहे, थोडीशी दाटसर होईपर्यंत. ही चटणी एकदा बनवून ठेवली ना की हवाबंद डब्यामध्ये 1-1.5 महिना छान टिकते. आपली चिंचगुळाची चटणी होते तोपर्यंत लाल चटणी आपण झटपट करूया. एका बोलमध्ये 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, जी चवीला तिखट नसते फक्त रंगाची असते. यामध्ये थोडंसं मीठ आणि पाणी घालून पेस्ट करायची. खूप जास्त पातळ करायची नाही, इतकं पाणी घालायचं की हिला आपण 5-10 मिनटं ठेवू, ही थोडीशी भिजेल आणि फुलेल आणि व्यवस्थित कन्सिस्टन्सी होईल इतकी. ही चटणी फक्त आपण चाटमध्ये रंगासाठी वापरणार आहोत, चवीला तिखट असण्याची गरज नाही. तर छान अशी पेस्ट करून घेतली. लाल मिरच्या भिजवूनही तुम्ही करू शकतात, पण हे शॉर्टकट झटपट होतं. तर लाल चटणी केली तोपर्यंत आपली इथे चिंचाची चटणीसुद्धा छान उकळलेली आहे. तर कन्सिस्टन्सी कशी ठेवायची, तर या पद्धतीने चमचा बुडवला की मागच्या बाजूला असं कोट व्हायला हवं इतकी आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची. अजून थोडंसं पातळ वाटतंय म्हणून अजून 1-2 मिनटं मी उकळून घेते. या स्टेजला काय करायचं, ही चटणी थोडीशी टेस्ट करून बघायची, म्हणजे मीठ किंवा जिरे पावडरची टेस्ट बरोबर आहे का. तर मस्त चटपटीत झाली आहे. तुम्हाला जर थोडं आंबट वाटत असेल ना तर तुम्ही 1-2 चमचे साखर घातली ना तरीही चालेल. आता गूळ वितळल्यानंतर जेव्हा उकळी आली होती तिथून पुढच्या 7-8 मिनिटांमध्ये बरोबर चटणी तयार झाली. ही चटणी तयार करताना ना थोडीशी दाटसर करायची, म्हणजे 1-1.5 महिना छान टिकते. चमच्यावर कोट केली ना अशी कोट झाली पाहिजे, ही कन्सिस्टन्सी असावी. आता गॅस बंद करून ही चटणी आपण गार करायला ठेवू. गार झाल्यानंतर ही चटणी तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवली ना 1-1.5 महिना छान टिकते. करताना थोडीशी दाटसर करायची आणि मग जेव्हा वापरायची ना फ्रीजमधून काढून थोडंसं पाणी मिक्स करून तुम्ही तिला हवी तितकी पातळ वगैरे करू शकतात. आता तर मी लगेच वापरणार आहे आणि उरलेली मग फ्रीजमध्ये स्टोअर करेल. चिंचगुळाची चटणी गार होते ना तोपर्यंत अर्धी काकडी घेतली आहे, साल काढून बारीक चिरून घेतली. सोबतच एक टोमॅटोसुद्धा छान बारीक चिरून घेतला. एक कांदाही आपण छान चिरून घेणार आहोत. तुम्हाला कैरी मिळाली ना तर तुम्ही कैरीसुद्धा चिरून घ्या. आज मला कैरी मिळाली नव्हती पण काही हरकत नाही, चाट खूप छान झालं होतं.
तर कांदा वगैरे चिरून घेतला, सोबतच कोथिंबीरसुद्धा मस्त बारीक चिरून घेणार आहे आणि संपूर्ण इथे माझा चाटचा ठेला तयार आहे. चाट बनवून घेऊया. तर चटण्या आहे, बारीक चिरून घेतलेला कांदा टोमॅटो आहे, बाकीचं साहित्य पुढे सांगते. तर एक 3 वाट्या इतके मुरमुरे मी घेतले, चुरमुरे मुरमुरे असे छान कुरकुरीत असावे आणि भांडं थोडंसं मोठं घ्यायचं. तर तयार करताना मी सांगेल की तुम्ही ना 2 प्लेट भेळ एका वेळ तयार करा. जास्त करायला गेला ना तर ती खूप अशी मऊ पडेल आणि सर्व करेपर्यंत अजून मऊ होते. 2-2 प्लेट इतकी बनवायची. इथे साधारण 3 वाट्या मी मुरमुरे घेतले, त्यामध्ये बारीक शेव घातली जी आपण पोह्यांवर सर्व करतो, थोडंसं फरसाण घातलं, आवडीनुसार कोणतंही घाला. ह्या पापडी चाटच्या ज्या पापड्या असतात ना त्या चुरून घालते 3-4, या नसेल तर पाणीपुरीच्या पुऱ्या घाला आणि नाही घातल्या तरी काही फरक पडत नाही. एक चमचाभर खारे शेंगदाणे घातले आणि हे सगळे सुखे जिन्नस आधी व्यवस्थित एकजीव करायचं. चाटची हीच तर मजा असते, आपल्याला आवडेल ते पदार्थ घालायचे, नाही आवडत ते नाही घालायचे. एखादा पदार्थ जास्त आवडत असेल तर तो जास्त घालायचा. कोरडे साहित्य एकजीव करून झाले, मग कांदा, काकडी आणि टोमॅटो आपण जे चिरून ठेवले होते ते घालायचे आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता इथून पुढची प्रोसेस थोडीशी फास्ट करायची, कारण आपण ओले पदार्थ घालणार आहोत आणि आपण ओली भेळ करतोय. तर ओली भेळ कशी मिक्स झाली की खायला दिली की तशीच कुरकुरीत राहायला हवी, नरम पडायला नको. आपण जर जास्त वेळ तिला मिक्सच करत राहिलो तर ती इथेच नरम होती, मग खाणाऱ्या मंडळीपर्यंत ती खूप मऊ होऊन जाते. म्हणून इथून पुढची प्रोसेस पटकन करायची. आपण जी रंगासाठी लाल चटणी केली होती ती चटणी घालायची. त्यानंतर ही आपण फ्रीजमध्ये ठेवली होती मस्त hirvi chutney, रंग खूप छान आलेला आहे. त्यानंतर ही आपली मस्त चिंचगुळाची चटणी. तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवून मग जर हिला यूज करणार असाल तर बाहेर काढली की थोडीशी चटणी घ्यायची, थोडंसं पाणी मिक्स करून डायल्यूट करायची आणि मग वापरायची. आवडेल तितक्या घालायचं, चटण्यांचं प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करा. इथे मी 1-2 चमचे hirvi chutney घातली आहे आणि 2-3 चमचे इतकी आंबटगोड जी चिंचगुळाची चटणी आहे ती घातली आणि पटपट एकजीव करायचं. मला थोड्याशा चटण्या अजून घालाव्याशा वाटल्या, तुमच्या आवडीनुसार घाला. भांडं मोठं घ्यायचं आणि झटपट मिक्स करायचं. ते लोकं कसे गाड्यावर भरभर भरभर मिक्स करतात, अगदी तसंच. आणि मस्त असं चटकदार ओली भेळ आपली बनून तयार आहे. आता सुद्धा मी पाहते ना तोंडात पाणी येतंय. तर मस्त सर्व करायची, वरतून कोथिंबीर, बारीक शेव, परत कांदा, काकडी, टोमॅटो तुम्हाला आवडेल ते घाला, हवे तर खारे शेंगदाणे अजून घाला वरतून आणि परत थोडीशी बारीक शेव आणि लगेच खायला द्यायची. इतकी चमचमीत लागते. आदल्या दिवशी चटण्या करून ठेवल्या, दुसऱ्या दिवशी भेळ केली तरीही चालेल. आता मला अजिबात कंट्रोल होत नाहीये, पटकन टेस्ट करते. खूप मस्त झाली होती, सगळ्यांना खूप आवडली. बाहेरच्यापेक्षा भन्नाट चव लागते, ही माझी गॅरंटी आहे. तुम्ही सुद्धा एकदा प्लीज नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. आणि मंडळी मी चालले आता ही माझी मस्त चटपटीत ओली भेळ खायला. तुम्ही पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि झटपट बनवायची तयारी करा.